Dindori तालुक्यातील मुळाणे, वणी आणि कळवण परिसरात जोरदार पावसाचा फटका हा बसला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना हातात आलेला घास टाकून देण्याची अक्षरशः वेळ आली आहे. Tomato लागवडीसाठी प्रति एकर 45 ते 50 हजार रुपये खर्च आला, मात्र पावसामुळे फक्त 10,000 रुपयेच उत्पन्न मिळाले आणि त्यामुळे शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पावसामुळे शेतकऱ्यांना जमिनीत कोणतेही पीक घेता आले नाही आणि त्यामुळे दुष्काळ जाहीर करण्याची मागणी यावेळेस शेतकरी Satish Gaikwad यांनी केली आहे.
नाव एकनाथ नारायण चव्हाण.
हं.
4.25 एकर छाटून आणि पेस्ट आज होऊन झाली.
हं.
हे रान एक महिना लेट आज झालं.
हां.
मागच्या वर्षी ह्याच टायमाला फेल निघून गेलं होतं.
हं. चला.
पावसामुळे लेट झालं.
हां. अंत 4.25 एकर.
4.25 एकर.
नाव काय?
पत्ता.
मीना बाबासाहेब सोनवणे.
हं. हं.
टमाटी लावली तर 2-3 महिने चांगली होती टमाटी.
हं.
नंतर चांगली दिसायला लागली आणि सारखा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे. पार टमाटी जाम झाली.
हं. हं.
40-50 हजार रुपये खर्च झाला.
50-60 हजार रुपये खर्च झाला.
हं.
आम्ही घरच्या घरीच कामं करतो.
तरी 10,000 रुपये झाले फक्त.
10-1 हजार रुपये झाले. मजुरी लावली असती तर 10,000 रुपये बी झाले नसते.
आमचा खर्च बी निघाला नाही.
खर्च नाही निघाला. कष्ट करून आमचा काहीच फायदा नाही.
सरकारनं काहीतरी हे केलं पाहिजे.
हां.
सांग सरकार.
सरकारने मदत द्यावी काहीतरी.
ही अपेक्षा आमची होती, पण आम्हाला बियाचे सुद्धा खर्च 7-1 हजार रुपये बियाचं झाले, पण आम्हाला 5-1 हजार सुद्धा निघाले नाही आम्हाला.
हां.
म्हणजे पावडरीपासून आम्हाला 30-40 हजार रुपये खर्च झाला, पण आम्हाला एक रुपया बी घडला नाही त्याच्यात. काहीच नाही झालं. चवळी वाया गेली, सगळंच वाया गेलं. कोथिंबीर लावली ती पण गेली. काम म्हणजे पूर्ण मरी पडली पावसामुळे, पूर्ण खराब झालं. काहीच नाही पीक पाणी चांगलं आलं आमचं यंदा. टमाटे बी खराब झाली, सगळंच खराब झालं.
नमस्कार, मी Satish Gaikwad मुळाणेकर.
हं.
या ठिकाणी 5 मे पासून पाऊस चालू आहे. शेतीला तांबटी पाडायला, बेड पाडायला, पोळ पाडायला सुद्धा चान्स नाही. पूर्ण दुरावस्था झाली आहे शेतीची. त्यामुळे 5 ते 6 लाख रुपयाचं या ठिकाणी उत्पन्न होतो.
हं.
तर या म्हणजे काहीच नाही, आता पावसाळा लागल्यामुळं काहीच अडचण नाही. अडचण म्हणजे अशी आहे का कुठलीच माझी शेतीला म्हणजे काही करण्यासाठी मोबदला नाही किंवा सरकारकडून कुठल्याही पद्धतीने ना असं नाही का शेतकऱ्याला काही देण्यात यावा. ही शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी, शेतकऱ्याला सरकारने ही तात्काळ मदत करण्यात यावा. ओला दुष्काळ हे जाहीर करण्यात यावा. हे पूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये हे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, ही सरकारला माझी नम्र विनंती.
मी अनिता गांगुर्डे. पावसामुळं आमच्या तंबाटी लावली, पण मग पावसामुळे पूर्ण खराब झाली. तिच्या 50-60 हजार रुपये खर्च झाला, पण आम्हाला 10 एक हजार रुपये सुद्धा निघाले नाही. पावसानं पूर्ण नुकसान केले. तर काहीतरी हे झालं काय, सरकारनं वल्ला दुष्काळ न्याय द्यायला पाहिजे आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आम्ही टमाटे एवढी लहान मुलासारखी जीव लावली, पण सर टमाटे करपून गेली, खराब खराब झाली. एवढं आमचं कष्ट बी निघती नाही, काहीच नाही. आमचे कष्ट वाया जात्या. सरकारनं आम्हाला न्याय द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई भेटली पाहिजे, नुकसान भरपाई तरी दिली पाहिजे आम्हाला. आम्ही घरच्या घरी टमाटे लावली म्हणून आमचं काय 10 एक हजार रुपये झाले, नंतर मजूर लावले असते तर आम्हाला काहीच झाले नसते.
10-1 हजार रुपये. हां.
राहुल वाघ.
हं.
आज जरा उघडले पाऊस, त्याच्यामुळं मग आता चाललंय औषधं घेऊन वगैरे, औषधं मारायला.
हं.
द्राक्ष बाग 5 सप्टेंबरला असतो. या वर्षी ते बाग छाटायला सुद्धा टाइम भेटला नाही.
हां. हं.
अशी शेतकऱ्याची दुरावस्था झाली.
हं.
तरी तर सरकारला कळकळीची विनंती आहे का सरकारने शेतकऱ्याकडे पण जरा लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याचं बघावं. काय छाटल्यानंतर पण माल निघतो का नाही ते काही सांगता येत नाही. त्यामुळं यावर्षी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून द्यावा. बस.
आडस आम्ही लावली तंबाटे, पुरी पावसाने गेली.
हां. हां.
इतका पाऊस जबरदस्त, वादळही लय आणि पाणी बी लय.
हं.
अशी परिस्थिती झाली आमची तंबाटीची. खर्चही नाही निघणार असं झालं आम्हाला. तंबाटे गेली, मक्का गेला, लय दिक्कत झाली आमची. खर्च नाही निघणार, काय सांगायची परिस्थिती अशी आहे आमची परिस्थिती.
जाहीर करावा.
हा, शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जही माफ करावा आमचं असे. ते साठवून ठेवले तर तेवढ्या तांबटेत गेले, घरात रुपया राहिला नाही रुपया, अशी परिस्थिती आली आमच्यावर. नको आत्महत्या करायला अशी परिस्थिती आली आम्हाला शेतकऱ्यांना. ओला दुष्काळ त्यांनी जाहीर करावा मुख्यमंत्र्यांनी, अशी आमची विनंती आहे.